नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत नानकेट. तर खूप साधी, सिंपल आणि ना खूप झटपट होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि आता आपण बनवायला सुरुवात करू. अशीच घरच्या घरी नानकटी जर तुम्हाला बनवायची असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा, इथे आहेत ना नानकटी बनवायसाठी आहेत ना मी असा असा कपाचा वापर करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे हे कप जर नसतील ना मापाचे तर आहेत ना काही हरकत नाही आहे, कोणती पण वाटी घ्या, त्या वाटीने ना मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथे एक वाटी घेतली आहे, त्याने मोजून घेतली मी ही पिठी साखर. तर मी घरीच दळून घेतली ही पिठी साखर, म्हणजे आपली जी साखर असते ती दळून घेतली आहे आणि ती चाळून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला आता बाकीचं जे तूप आपल्याला घ्यायचं आहे तर ते मी तूप येत नाही तर ह्याच वाटीने घेणार आहे आणि गावठी तूप घेते आहे. तर शक्यतो यूज करा तुम्ही घरचं आपलं जे तूप आपण बनवतो ना तेच तूप घ्या. आता तेच वाटी भरून मी इथं तूप घेतलं आहे आणि तीच वाटी यूज केलीत म्हणजे मी. आणि इथं इथं तूप व्यवस्थित घालून घेतलं आणि इथे वेलची पूड घातलीत मी. तर अर्धा चमच्याला थोडीशी वरती अशी वेलची पूड घातली, छान टेस्ट येते त्याने. आणि इथे ना आपण सोडा असतो तो आपला आपण भजे भजे वगैरे पकोडे वगैरे बनवायला, तो सोडा इथं मी यूज केला आहे. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. त्याच्यामध्ये जे काही गठोळ्या वगैरे राहिल्या असतील ना ते आपण व्यवस्थित असे या फोडून घ्यायचे आहेत आपल्या ह्या जे मिक्स करतोय आपण याने, तर त्या मिक्सने. आणि याच्यामध्ये ना आपल्याला आता मैदा घ्यायचा आहे. तर आहेत ना आता समजा दोन एक वाटी जी घेतलीत ना आपण छोटी, तर त्या तुम्ही दोन मोठ्या वाट्या भरून येण्यात ना मैदा पण घेऊ शकता. पण मी ना हा जो कप आहे माझा तो कप भरून इथं मैदा घेतलाय. तर हे ह्या ह्या दोन वाट्या आहेत ना त्या कपामध्ये बरोबर बसतात. तर असं म्हणजे या वाटीने कोणती पण वाटी घ्या, त्या वाटीचं माप असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर ना हाताने व्यवस्थित असं कुस्करून आपल्याला मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हा गोळा आहेत ना लगेचची लगेच तयार होतो, त्याला जास्त काही वेळ वगैरे लागत नाही आणि बाकीचे जास्त त्याला असे व वस्तू वगैरे लागत पण नाही आणि खूप झटपट बनवून तयार होतं. इथं आता हा गोळा इथे आहेत ना मी व्यवस्थित असा मळून तयार करून घेतला आहे. आणि त्याच्या आहे ना आपल्याला असे छोटे छोटे गोळे जेवढे आपल्याला ज्या नानकटाई पाहिजे आहेत ना ज्या आकाराची तेवढे असे छोटे छोटे असे असे हलक्या हाताने एकदम असं गोल आकार करून द्यायचा आणि एकदम हलक्या हाताने प्रेस करायचा आहे, एकदम थोडासा, जास्त नाही करायचा, एकदम थोडासा प्रेस करायचा आहे. तर असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि हे ना सर्व गोळे आपल्याला ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व करून घ्यायचे. तर एकदम इझिली होतात, काहीच त्याला असा वेळ वगैरे लागत नाही आहे. मिश्रण व्यवस्थित झालं ना, आपण सगळं माप जर सगळं व्यवस्थित घेतलं ना तर खूप छान नानकटाई इथं बनवून तयार होती. आणि ना भरपूर प्रकार आहे त्याच्यामध्ये, भरपूर वेगवेगळे पदार्थ वगैरे वापरून असं अजून काही आहे याच्यामध्ये भरपूर प्रकार, तर ते पण बनवता येतात. पण हे एकदम सोपा आणि खूपच झटपट होणारी मी रेसिपी इथं तुमच्या संग शेअर करते. तर हे बघा, बघू शकता याच्यामध्ये ना हे एवढे गोळे करून घेतले आणि मोजू शकता तुम्ही दहा ते बारा गोळे याच्यामध्ये ना बनवून तयार झालेले आहेत आणि खूप छान एकदम मस्त होतात. आणि याच्यावरती ना तुम्ही आता काजूचे जे काप असतात ना ते पण लावू शकतात, बदामचे लावू शकतात किंवा पिस्त्याचे लावू शकतात. तर मी इथे ना पिस्ता आणि बदामचे काप लावून घेत होती. मी इथं घरीच आपल्या जी किसणी असते ना चिप्स करायची त्यांनी असे ते बारीक बारीक काप करून घेतले आणि ते इथं लावून घेते एक एक. तर खूप दिसायला पण खूप छान दिसतं आणि तुम्ही नाही लावलं ना हरकत नाही, स्किप जरी केलं तरी चालेल. आणि इथं लावून घेतले मी व्यवस्थित असं त्याच्यावरती चिटकून घेतले. आणि तुम्ही ना आता हे कुकरमध्ये पण करू शकतात, हवं तर कढई ठेवू शकतात. कढईमध्ये थोडंसं मीठ ठेवून आणि त्याच्यामध्ये ना एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये होतं ते, एकदम कमी गॅसवर ठेवायचं आहे. आणि ना मी इथे ओव्हन घेतलं तर ओव्हनमध्ये बनवते, तर तो ओव्हनचा ट्रे आहेत ना तो छोटा ओव्हनमध्ये बनवते मी. त्या ट्रेवरतीच ना एक जो आपला सिल्वर पेपर असतो ना तो सिल्वर पेपर याच्यावर ठेवून घेतला आणि थोडेशा अंतरावरती ठेवायचे आपल्याला, असे जवळजवळ ठेवायचे नाही, कारण की जेव्हा ते कुक होतात ना ते आपोआप असे थोडेसे पसरत चालतात जेव्हा गरम होतात ते त्यावेळेस. तर इथे मी चार चार दोन्ही साईडने असे म्हणजे आठ असे ठेवून घेते आणि ह्या प्रकारे असे सगळे व्यवस्थित ठेवून घेतले की छान होतात ते. आणि इथनं इथं ओव्हन आहेत ना, दोन ओव्हन आहे माझ्याकडे, एक छोटं आहे एक मोठं आहे. पण मोठ्या याला आहेत ना थोडासा प्रॉब्लेम झाला आहे काहीतरी, म्हणून त्याच्यामध्ये मी बनवत नाही. म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ते टास्ट असं म्हणजे चालू पण होतं आहे, जसं लाईट वगैरे पण लागतं, पण ते स्टार्ट करायचं बटन असतात ना तेच म्हणजे ते प्रेस होत नाही आहे. त्या बटनाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर मला कोणी भेटत नाही आहे ते. तेव्हा इथं पंधरा ते वीस मिनिट आहेत ना याच्यामध्ये आरामशीर एकदम कमी टेम्परेचरवर मी ठेवून घेतलं. आणि बघ बघू शकता इतकी छान असे मस्त कलर पण आला आहेत ना त्याला, टेक्स्चर एकच नंबर, इतके छान झाले होते ना, खूपच मस्त झाले होते. आणि त्याचा वास इतका पूर्ण घरामध्ये वास त्याचा दरमळत होता. आणि हे बघा इथं बघू शकता तुम्ही, आता मी इथं तुम्हाला ना असं तोडून दाखवते की कसे झाले आहेत आपले आतमध्ये पर्यंत आहे ना, एकदम जसे मार्केटमध्ये भेटतात ना, जसे दुकानामध्ये भेटतात ना सेम, इतके खूपच मस्त खूप छान झाले होते. आणि खायला पण एकच नंबर, आहा एकदमच मस्त एकदम भारी झाले होते. बाय. असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.